अडचण मुख्य काय आहे, किती खोलवर आहे, किती व्यापक आहे, हे मी तुमच्या समोर मांडत आहे. ह्यानं का करू लागले? आता लक्षात घ्या भावानो, एखाद्या डॉक्टरकडे आपण गेलो, आपण आजारी आहे, मला पोट दुखतंय, डोकं दुखतंय, हात दुखतंय, पाय दुखतंय, छाती दुखतंय, काहीतरी होतंय असं सांगितल्यावर लगेच डॉक्टर गोळ्या देतो का? नाही, आधी तपासतो, टेस्ट घेतो, एक्सरे विसरे काय, CT scan, MRI, जे जे काही करायचे तपासण्या करून निदान करतो. आणि नेमक्या रोगाचं निदान झाल्यावर जर गोळ्या औषध दिलं, इंजेक्शन दिलं, उपचार केला तर पेशंट बरा होतो. मग आता तुमचा नेमका आजार काय माहित आहे का? आज भारत देश आणि भारत देशातली युवा पिढी आजारी आहे. 2 कोटीच्या हिशोबानं नोकऱ्या लागणार होत्या, 12 वर्ष झाल्या, 12 दुनी 24. मला सांगा, तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता, भारतामध्ये 18 ते 40 वयोगटातल्या युवकांची संख्या किती आहे टोटल? हा, अंदाजे सांगा किती आहे? नाही नाही नाही, त्याची व्याप्ती मोठी आहे. तुम्ही जी युवा अवस्था म्हणाल का, त्याची व्याप्ती 45 पर्यंत आहे, 50 पर्यंत आहे. माझं म्हणणं का 18 म्हणजे 12वी झाली, ते शिक्षण संपायला 12वी नंतर किती वर्ष लागले? 5 वर्ष लागले, बरोबर आहे. त्याच्यात अजून कुणी डिटेल मध्ये गेला, अजून 2 वर्ष, 7 वर्ष लागले, 25 वर्ष झाले. स्पर्धा परीक्षेची फलानं बिस्तानं तयारी करण्यात अजून 5-7 वर्ष गेले, 32 वर्ष झाले, 30 वर्ष झाले. 18 ते 32 ह्या लोकसंख्या किती आहे? एक 35 कोटी धराव, 35 कोटी, वा 30च्या मधले असं धरू 25 कोटी. मग तुम्ही सगळे भारतातले आहात?
मग भारतात वर्षाला 2 कोटी लोकांना नोकरी लागणार होत्या. आता आपले पोलीस अधिकारी बंधू आहेत तिथं, त्यांना नोकरी लागली, त्यांना आपली काही चिंता, पण त्यांच्या भावाला ऐका, त्यांच्या भावाला नोकरी नाही, त्यांच्या मुलाला नोकरी नाही, त्याच्यामुळे त्यांना चिंता आहे. लक्षात घ्या, जर 12 दुनी 24, 24 कोटी जर याच्यातल्या नोकऱ्या लागल्या असत्या तर 24 कोटी पोराचे लग्न झाले असते. व्हॉट्सअपवर 1च कोटी.